काही दिवसांपूर्वी माझ्या वडिलांची हार्ट बायपास सर्जरी झाली. यात आम्ही सगळेच चिंतेने ग्रासलेलो होतो, चिंतित होतो की हे कसं शक्य होईल वगैरे. प्रत्येक क्षणी भीती आणि अनिश्चिततेने सगळ्यांनाच ग्रासलेलं होतं. पण आता सगळं काही पूर्ण पार पडलं आणि सगळं थोडंफार सावरल्यासारखंच झालंय. पण यात मला एका गोष्टीचे सगळ्यात जास्त आभार मानावेसे वाटतात आणि ती गोष्ट म्हणजे हे स्टोईक तत्वज्ञान. या अवघड दिसणाऱ्या समुद्राला पार करण्याची शक्ती मला या एकमेव विचारसरणीमुळे मिळालेली आहे. आजच्या या व्हिडिओमधून भीती आणि अनिश्चिततेला पार करून कशा प्रकारे आपण बाहेर निघू शकतो हे पाहणार आहोत. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि Stoic Vicharमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला अचानक एक बातमी कळते आणि आपण अगदी भारावून जातो. पुढे काय होणार, कधी निघायचं, काय करायचं, हे सगळं नियोजनानुसार होईल ना, किंवा जर तसं झालं नाही तर काय करायचं. भविष्याविषयीच्या अनेक प्लॅनिंग्सने आपण स्वतःला पूर्ण गुंतवून टाकतो. पण इथेच आपली चूक होते. आपण या भविष्याच्या चिंतेमध्ये गुंतून जातो आणि यात आपल्याला मिळालेली सर्वात महत्वाची गोष्ट गमावून बसतो आणि ती गोष्ट आहे आपलं वर्तमान. सेनेका म्हणतात, स्वतःला या वर्तमानापुरतच मर्यादित ठेवा. भविष्याच्या भीतीने वर्तमानाचा नाश नको. भविष्यात दुःखी होणार म्हणून आत्ता दुःखी होणे म्हणजे मूर्खपणाच होईल ना. त्यापेक्षा भविष्यात जी कोणती गोष्ट होईल त्याविषयी चिंतामुक्त अपेक्षांवर आपलं मन केंद्रित करायला हवं. आता इथे आपल्याला ते चिंतामुक्त होण्यासाठी एक सल्ला देतात. ते म्हणतात की चिंतामुक्त होण्यासाठी जी गोष्ट घडेल याची शक्यता आहे म्हणून तुम्हाला भीती वाटते, ती निश्चितपणे घडेलच यावर मन केंद्रित करा. त्या वाईट प्रसंगाचा मानसिकदृष्ट्या मूल्यमापन करून त्या भीतीचं मोजमाप घ्या. मग तुम्हाला कळेल की ज्या गोष्टीची तुम्हाला एवढी भीती वाटते ती एवढी मोठी गोष्ट नाही, उलट त्या गोष्टीची भीतीच आहे जिची तुम्हाला भीती वाटायला पाहिजे. ठीक आहे, सगळं तुमच्या मनाविरुद्धच घडेल, सगळं काही वाईटच होईल, सगळे निकाल वाईटच येतील, तुम्ही एकटे पडाल वगैरे वगैरे. मग काय, आता पण तर तुम्ही एकटेच आहात ना, मग कशाची भीती वाटते? ही जी एकटेपणाची भीती आहे तीच तर तुमचं जगणं अवघड करते. तिला बाजूला करायची नितांत गरज आहे आणि एकदा तुम्ही तिला बाजूला करता तेव्हा कळतं की तुम्ही ॲक्च्युअल कामे करण्यासाठी आता मोकळे झालेले आहात. एखाद्या व्यक्तीला गमावण्याची भीती ही आपलं प्रेम नसतं, कारण जर आपलं खरं प्रेम असेल तर आपण त्या भीतीच्या पलीकडे जाऊ, स्वतःत ते धाडस आणू ज्याने आपली खरी कामे करण्यासाठी आपण सज्ज असू. जर त्या व्यक्तीविषयीचं प्रेम आपल्याला त्याची मदत करण्यास पात्र बनवणार नसेल तर ते प्रेम प्रेम नाही, तो आपला मूर्खपणा किंवा आपला स्वार्थ आहे. एपिक्टेटसकडे एक अधिकारी भेटीसाठी जातो तेव्हा त्याला ते त्याच्या परिवाराविषयी, कामकाजाविषयी विचारपूस करतात. तेव्हा तो अधिकारी म्हणतो की माझं कामकाज तर सगळं ठीकठाक चालू आहे, पण माझ्या कुटुंबात माझी लहान मुलगी खूप आजारी आहे. तिची अवस्था इतकी वाईट आहे की मी तिचे हाल पाहू शकत नव्हतो आणि त्यामुळे मी तिला सोडून तिच्या पासून खूप दूर गेलो, लांब गेलो. यावर एपिक्टेटस म्हणतात की एकीकडे तू म्हणतोस की तुझं तुझ्या मुलीवर प्रेम आहे आणि दुसरीकडे ज्यावेळी तिला तुझी नितांत गरज आहे तेव्हाच तिला तू एकटं सोडून जातोस. यात काय तथ्य आहे? म्हणजे याचा अर्थ असा झाला का की जी लोक तिची काळजी करतायत त्यांचं तिच्यावर प्रेमच नाही? असं झाल्यास तिची आई म्हणेल, माझंही प्रेम आहे, मी देखील माझ्या मुलीची ही अवस्था पाहू शकत नाही, मग मी देखील इथून दूर जाईल. असं करत तिथली नर्स, कामगार सगळे निघून जातील. मग आपल्या मुलीची काळजी घेण्यासाठी तिला अशा व्यक्तीच्या हातात द्यायचं का ज्याचं तिच्यावर तीळ मात्र देखील प्रेम नाही? तर नाही. आपलं प्रेम हे आपल्या जवळच्या लोकांच्या हितासाठी कामी येणारं असावं आणि जेव्हा आपण स्वतःचा त्रास बाजूला ठेवून आपल्या जवळच्या लोकांची सेवा करायला निघतो तेव्हा आपली स्वतःतल्या एका वेगळ्या चांगल्या रूपाशी भेट होते, जो खऱ्या प्रेमासाठी स्वतःचा स्वार्थ, स्वतःचा आराम बाजूला ठेवतो. आणि असा व्यक्ती बनण्यासाठी तुम्हाला त्या व्यक्तीवरचं खरं प्रेमच धाडस देईल. सेनेका म्हणतात, या गोष्टी ज्यांची आपल्याला एवढी भीती वाटते त्यांना एका पाठोपाठ एक हाती घ्या. अशा लोकांना आठवा ज्यांनी या गोष्टींना क्षुल्लक समजलं. सॉक्रेटिस जेव्हा कारावासात होते तेव्हा ते तिथे देखील व्याख्याने द्यायचे. जेव्हा त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांना पळून जाण्यासाठी व्यवस्था आखली होती तेव्हा त्यांनी साफ नकार दिलं होतं. जेव्हा केटो यांना मृत्यूची शिक्षा झाली होती तेव्हा मृत्यूच्या अगदी काही काळ आधी ते प्लाटोचे पुस्तक वाचत होते, जेणेकरून मृत्यूसाठी ते सज्ज व्हावे. ही आणि यासारखी लोक आहेत ज्यांनी मृत्यू किंवा नशिबासारख्या आपल्या नियंत्रणाबाहेरच्या गोष्टींच्या वर्चस्वाला क्षुल्लक समजलं. मग आपण का नाही? ही लोक इतिहासातून आपल्याकडे पाहत आहेत, यांना आपण वाचतो, यांचं ज्ञान आपल्याला आहे. ही लोक कशी आयुष्य जगली याविषयी आपल्याला पूर्ण समज आहे. पण जेव्हा प्रत्यक्षात आपल्याला त्यांच्या उदाहरणांची आठवण होऊन आपल्याला तसं वागण्याची वेळ येते तेव्हा आपण त्यांना पूर्ण विसरतो. मृत्यूविषयी खूप कमी विचार आपण करतो. आपल्याला दररोज आपल्या होणाऱ्या या शेवटाचा विचार करायची सवय लावावीच लागेल. याने आपलं मन विचलित होणार नाही, तर ते अधिक शांत होईल. आपल्या ज्या क्षुल्लक चिंता आहेत, ज्या गोष्टी भविष्यात होणार म्हणून आपण आपल्या वर्तमानाची नासाडी करायला निघालोय, त्या चिंतांना झिडकारून लावण्याची ताकद या मृत्यूच्या विचारामुळे आपल्यात येते. या जगात वाईटातली वाईट गोष्ट काय होणार आहे? आपला मृत्यू, हो ना? मग त्याचीच जर आपण तयारी ठेवली की बाकीच्या गोष्टी अगदी सहज वाटू लागतील ना. मग आपोआप मिळालेल्या गोष्टींविषयीची कृतज्ञता येईल, मग आपोआप लढण्याचं धाडस आपल्यात येईल. सेनेकाचं एक वाक्य लक्षात असू द्या, मृत्यूमध्ये इतकी कमी दहशत आहे की तिच्या कृपेने कोणत्याच गोष्टीची दहशत आपल्यावर पकड धरू शकत नाही. आपल्या समोर काय आहे, ही परिस्थिती नेमकी काय आहे, अशी प्रश्न विचारा. तिच्या मूळ रूपाचं दर्शन करा. सेनेका एक खूप सुंदर उदाहरण देतात. लहान मुले असतात, त्यांच्या ओळखीचीच लोक जेव्हा त्यांच्या समोर भीतीदायक मुखवटे धारण करून येतात तेव्हा त्यांना पाहून, त्यांचं विचित्र रूप पाहून ती लहान मुले खूप घाबरतात. पण नंतर जेव्हा ती लोक ही मुखवटे बाजूला करतात आणि त्यांचं खरं रूप दाखवतात तेव्हा हा तर ओळखीचाच व्यक्ती आहे हे कळाल्यावर ती मुले घाबरत नाहीत. असंच आपलं देखील आहे. आपण देखील किंचितशी मोठी मुले आहोत. आपल्या बाबतीत मात्र हा मुखवटा या व्यक्तींच्याच बाबतीत नाही तर परिस्थितींच्या चेहऱ्यावरूनही दूर करावा लागतो. आपण काळजीत असताना परिस्थितींना इतकं घाबरायला लागतो की त्यांचं खरं रूप काय याचीच जाणीव आपल्याला नसते. मृत्यू आपल्या जवळच्या व्यक्तीचा असो किंवा स्वतःचा देखील असो, आपण त्याला खूप घाबरतो, पण कधी हा विचार करत नाही की मृत्यू ही अशी गोष्ट आहे जी कधीही कुणालाही येऊ शकेल. कुणी रस्ता क्रॉस करत असताना किंवा कुठे भूकंप होऊन लोक रोज मरत असतात, रोज जीव गमावतात. मग याचीच भीती एवढी मोठी का? या गोष्टींकडे जेव्हा अशा पद्धतीने विचार करून आपण तटस्थतेने पाहतो तेव्हा आपण या भीतीपासून मुक्त होतो. हा विचार फक्त मृत्यूच नाही तर प्रत्येक गोष्टीविषयी लागू होणार आहे. आपणही किंचितशी मोठी मुले आहोत असं जेव्हा सेनेका म्हणतात तेव्हा त्यांचं हे म्हणणं सहजपणे घेऊन चालणार नाही. याकडे लक्ष दिलं तर हे वाक्य आपल्याला विचार करायला भाग पाडतं की खरंच आपण एक प्रौढ बनलोय का? प्रौढ बनणे म्हणजे फक्त वय वाढणे असतं का, की कठीण परिस्थितीत धाडसाने उभे राहणे? प्रत्येक गोष्ट आपली परीक्षा घेत असते. वेदना, दुःख, एकटेपणा यांसारख्या गोष्टी किंवा त्या होणार याविषयीची चिंता आपल्याला पूर्ण ढासळून टाकते. यावेळी सेनेका एक विचार मांडतात, ते आपल्याला नेहमी आठवण असू द्या असं ते सांगतात. मी ते तुम्हाला इथे सारांश रूपात सांगतो. मृत्यू आणि वेदनेचं हे प्रदर्शन कशाला? छळ आणि विव्हळणे. तू फक्त मृत्यूच तर आहेस.
ज्याचा तिरस्कार माझा गुलाम आणि मोलकरीण देखील करते. ही छळवणुकीची विविध साधने कशाला? ही हत्यारे बाजूला ठेवा. वेदनेने विव्हळणे, चाबकांच्या फटक्यामुळे आलेला आग्रह करणारा कर्कश आवाज, तू फक्त वेदनाच आहेस जिचा संधिवाताचा व्यक्ती तिरस्कार करतो, अपचन झालेला व्यक्ती स्वादिष्ट अन्नासाठी जिला सहन करतो, एक मुलगी जिच्या बाळाला जन्म देताना जी सहन करते. जर मी तुला सहन करू शकतो तर तू क्षुल्लक आहेस, जर मी सहन करू शकत नाही तर तू थोड्या वेळापुरतीच आहेस. यातलं हे जे शेवटचं वाक्य आहे की जर मी सहन करू शकतो तर तू क्षुल्लक आहेस आणि जर मी सहन करू शकत नाही तर तू थोड्या वेळापुरतीच आहेस, ह्याचं पुन्हा पुन्हा चिंतन केल्यावर तुम्हाला कोणत्याच वेदनेविषयीची चिंता सतावणार नाही. कित्येक वेळेला आपल्याला एक दुःख सहन होत असतं, पण तरी आपण रडत असतो, त्याविषयी तक्रार करत असतो, पण त्यातून काहीच निष्पन्न होत नसतं. सहन होतंय ना, मग रडायचं कशाला? आणि सहन होणार नसेलच, यातच आपला अंत होणार असेल तर ते जास्त वेळ थांबणार नाही, ते क्षणिक असेल. त्यामुळे जोपर्यंत आपला अंत येत नाही तोपर्यंत याविषयी एकही तक्रार नको. सेनेका आपल्याला सांगतात, हे जे काही आपण तत्वज्ञान एकमेकांना सांगतोय ते फक्त शब्दांचंच तत्वज्ञान नको, तर ते कृतीचं देखील असावं. हे ज्ञान काहीच कामाचं नाही जर ते खऱ्या आयुष्यात वापरात आणल्याच गेलं नसेल तर. आणि ज्या गोष्टींना आपण एवढं घाबरतोय, मृत्यू, आजारपण, वेदना, एकटेपणा, या आपण पहिल्यांदाच पाहतोय का? याआधीही आपण कुणाचा मृत्यू पाहिलेला आहे, आजारपणातूनही आपण गेलोय, वेदना काय असते हे देखील आपल्याला माहीत आहेच, आणि एकटेपणातूनही आपण दिवसे काढलेलीच आहेत. मग याविषयी भीती कशाला? जे घडू शकतं आपण विचार करूया, ते नक्कीच घडणार आहे. मन चिंतेने भारावून टाकू नका, त्याने ते क्षीण होईल असं सेनेका म्हणतात. पुढे म्हणतात, जेव्हा उठून जाग होण्याची वेळ येईल तेव्हा मात्र याच्यात काहीच ऊर्जा शिल्लक नसेल. त्यामुळे या चिंतेला, काळजीला, भीतीला आपल्याला मनात जास्त जागा देऊ नका. यांना क्षुल्लक समजा, स्वतःला योग्य ते कार्य करण्यासाठी सज्ज करा. धन्यवाद मित्र.